साईबाबांच्या पुण्यनगरीत सुवर्णयोगाने होणार महाराष्ट्रातील प्रथमच आंतरराष्ट्रीय 27व्या मिनी Volleyball चॅम्पियनशिपचं आयोजन. 21 एप्रिल ते 26 एप्रिल दरम्यान AtmaMalik इंटरनॅशनल स्कूल Kokamthan या ठिकाणी होणार आंतरराष्ट्रीय सामने. शिर्डीकरांसाठी शताब्दी महोत्सवासोबतच आंतरराष्ट्रीय सामन्यांचा सुद्धा सुवर्णयोग.
अहमदनगरच्या मातीत होत आहे आगळी वेगळी championship. Volleyball federation of India आयोजित 27वी मिनी नॅशनल चॅम्पियनशिप 21 ते 26 एप्रिल 2019.
जिथे असतील 624 खेळाडू, 250 नॅशनल व इंटरनॅशनल रेफरीज, 114हून अधिक मॅचेस, 26हून अधिक राज्यांचा सहभाग. वेबसाईटवर लाईव्ह स्कोरिंग शिवाय नामांकित खेळाडू व सेलिब्रिटी सोबत चर्चा करण्याची संधी. ठिकाण AtmaMalik international school, Kokamthan, Shirdi.
आत्मा मालिक, आत्मा मालिक.
गुरुदेव ओम साईराम. महाराष्ट्रात प्रथमच जंगलीदास महाराज आश्रम येथील इंटरनॅशनल स्कूलमध्ये आपण 21 ते 26 एप्रिल दरम्यान मिनी नॅशनल Volleyball स्पर्धा आयोजित केलेली आहे. हे सांगत असताना मला मनस्वी आनंद होत आहे. संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील जवळजवळ 26 राज्यांचे संघ सहभागी होत असून जवळजवळ एकूण 1000 खेळाडू जे अंडर 14 आहेत ते या ठिकाणी या स्पर्धेचा लाभ घेण्यासाठी आणि सत्संग करण्यासाठी येत आहेत. आणि निश्चितच आपल्या सर्व महाराष्ट्रांमध्ये आणि या परिसरामध्ये या खेळाची संस्कृती वाढवावी म्हणून हा जो आम्ही केलेला प्रयत्न आहे तो निश्चित यशस्वी होईल अशी साईचरणी आणि जंगलीदास माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. या स्पर्धा संपन्न होणेकामी माननीय जंगलीदासजी महाराज, त्याचप्रमाणे परमानंदजी महाराज, नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांच्याबरोबरच आमचे चीफ पेट्रॉन अविनाशजी अधिक साहेब, ज्यांना या खेळामध्ये प्रचंड आवड आणि निष्ठा आहे त्यांची, त्यांनी आम्हाला कल्पना सुचवली की आपण प्रथमच या स्पर्धा आपल्या महाराष्ट्रात आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आयोजित करूया आणि त्यांच्या या विनंतीला मान देऊन या स्पर्धा आम्ही जंगलीदास महाराज आश्रम येथील इंटरनॅशनल स्कूलमध्ये घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळं या स्पर्धेला उत्तुंग असा प्रतिसाद लाभेल अशी अपेक्षा, कारण महाराष्ट्राचे नवनिर्वाचित अध्यक्ष Volleyball असोसिएशनचे पार्थ जोशी, वय वर्ष 34 असलेला आमचा हा मित्र अध्यक्ष हा खूप कर्तृत्ववान आहे आणि त्यांनी मोठ्या प्रयत्नानं Volleyball फेडरेशन ऑफ इंडियाकडून या स्पर्धा महाराष्ट्रात मिळवण्यासाठी प्रयत्न केले आणि व्हॉलीबॉलच्या इतिहासामध्ये महाराष्ट्रात प्रथमच मिनी Volleyball नॅशनल स्पर्धा या संपन्न होत आहेत. या कामी अनेक दिग्गजांनी आम्हाला मदती केली आहे. या स्पर्धेसाठी सोहेल खान याला आम्ही प्रमुख अतिथी म्हणून बोलवत आहोत. ग्रामीण भागात हा खेळ रुजला पाहिजे, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना खेळाडूंना एक हक्काचं व्यासपीठ मिळालं पाहिजे म्हणून तेवढ्यासाठीच केला होता अट्टहास असं आम्हाला म्हणायचं वाटतं. या स्पर्धेला आपण सर्वजण उपस्थित राहा. बऱ्याचशा ठिकाणी आपण याच्या ॲड करत आहोत आणि जास्तीत जास्त पब्लिसिटी करण्याचा प्रयत्न करत आहोत. या निमित्तानं महाराष्ट्र प्रक्षेपणाचे अजिंक्य गायकवाड सर असतील, त्याचप्रमाणे OSचे राजेंद्रजी बनकर असतील, अनेक TV channels, news चॅनल्सचे प्रतिनिधी आमच्याशी संपर्क साधून या स्पर्धेला प्रसिद्धी देण्याचा प्रयत्न करत आहेत. याच्यातून निश्चितच त्यांच्यात असलेली क्रीडा संस्कृती जोपासण्याचं काम ते करत आहेत आणि या क्षेत्राला एक मोठा नावलौकिक मिळवून देण्याचं काम या माध्यमातून होत आहे. शिर्डी परिसरात ही क्रीडा संस्कृती जोपासली गेली पाहिजे म्हणून या स्पर्धेचं आयोजन आपण केलेलं आहे. त्याला आम्ही प्रार्थना करतो, आपणही आम्हाला अशीच उत्स्फूर्त साथ द्या आणि प्रेक्षक म्हणून आणि या खेळाडूंचा उत्साह वाढवण्याकरिता, कारण भारतातून 26 राज्यातले जे खेळाडू येत आहेत ते इयत्ता 7वी 8वीचे आहेत आणि या खेळाडूंकडेच आपलं भारताचं भवितव्य म्हणून आम्ही पाहतो आणि या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांच्या खेळाला दाद देण्यासाठी आपल्यासारख्या गर्दी आणि दर्दी प्रेक्षकांची आम्हाला आवश्यकता आहे. म्हणून पुन्हा एक वार या माध्यमातून, महाराष्ट्र प्रक्षेपणाच्या माध्यमातून मी आपल्याला आग्रहाचं निमंत्रण देतो. या ठिकाणी आपण याल, आमचा आणि आमच्या खेळाडूंचा उत्साह वाढवताल अशी साईचरणी प्रार्थना करतो आणि मला या ठिकाणी महाराष्ट्र प्रक्षेपणाने जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे ऋण व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहमदनगरच्या मातीत होत आहे आगळी वेगळी championship. Volleyball federation of India आयोजित 27वी मिनी नॅशनल चॅम्पियनशिप 21 ते 26 एप्रिल 2019.
जिथे असतील 624 खेळाडू, 250 नॅशनल व इंटरनॅशनल रेफरीज, 114हून अधिक मॅचेस, 26हून अधिक राज्यांचा सहभाग. वेबसाईटवर लाईव्ह स्कोरिंग शिवाय नामांकित खेळाडू व सेलिब्रिटी सोबत चर्चा करण्याची संधी. ठिकाण AtmaMalik international school, Kokamthan, Shirdi.
AtmaMalik, AtmaMalik.